सांगली ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आज सर्व पक्ष निषेध आंदोलन करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला पुतळा कोसळल्यानंतर राजकीय वातावरण तापलं. सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आज सर्व पक्ष यांच्याकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई मदन भाऊ पाटील, माजी नगरसेवक संतोषदादा पाटील, नगरसेवक संतोषदादा पाटील यांनी ज्या कंत्राटदाराला अनुभवच नाही व त्यांनी या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे, असे माजी नगरसेवक संतोषदादा पाटील यांनी हा प्रश्न उपस्थित केला. नुसतं 6 महिन्यात हे काम पूर्ण करण्यात आल्याचं बोललोय आणि ज्या कंत्राटदाराला हे काम दिलं, मुळात या कंत्राटदाराला अनुभवच नाही, मग त्याला हे काम मिळाले कसे, हा सुद्धा चौकशीचा मुद्दा आहे. जेव्हा हा पुतळा उभा केला तेव्हा बरेच नेते मंडळी व इतिहास अभ्यासक यांनी या पुतळ्यास अपेक्षा घेतल्या होत्या, कारण हा पुतळा वास्तुशास्त्राला अनुसरून तयार करण्यात आलेला नाही. तर काही मंडळींनी थेट पंतप्रधान यांनाच पत्र लिहून याबद्दल शंका व्यक्त केली. पण हे काम घाई गडबडीत झालं असल्यामुळे ही दुर्घटना घडली असावी का, असंही काही नेत्यांचा व शिवप्रेमींचा आरोप आहे. महाराष्ट्रातून सर्व स्तरातून या घटनेचा निषेध महाराष्ट्र व केंद्र सरकारचा निषेध होत आहे. माजी नगरसेवक अभिजित पाटील, अजित सूर्यवंशी, राहुलदादा पवार, हरिदास पाटील, उत्तम आबा कांबळे, नितीन चव्हाण, ज्योतिताई आदाटे, अजितदादा सूर्यवंशी, सचिनदादा जगदाळे, प्रशांत पवार, शुभम जाधव, प्रशांतदादा पाटील व मोठ्या संख्येने सर्व पक्ष महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महाराजांच्या राजकोटची जी काय दुर्दैवी घटना घडली, ज्याच्यामध्ये 8 महिन्यापूर्वी बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा ढासळला. त्यानंतर सर्व शिवप्रेमींमध्ये नाराजीची लाट पसरली. पुन्हा सरकारनं सारवासारवीची भूमिका केली. तो पुतळा ज्या मूर्तिकाराने बनवलेला होता, दुर्दैव ते नाव सुद्धा आपटे म्हणून निघालं आणि ज्या कामाला 3 वर्ष लागतात तो 6 महिन्याच्या कमी काळामध्ये बनवला गेला, त्यामुळे असं घडलं असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. वास्तविक केंद्रापासून राज्यापर्यंत असलेलं हे सरकार यांच्या कार्यकालामध्ये ज्या घटना घडल्या त्या जर आपण बारकाईनं बघितल्या तर गुजरातमध्ये अशाच एका पुलाची घटना घडली की ज्याचं नुकतंच कोट्यावधी रुपये खर्च करून नूतनीकरण करण्यात आलेलं होतं आणि तो पूल प्रधानमंत्र्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झाल्यावर.